बाई जिने दागिने पाठवले तिची ओळख करून देते. कितने टाइम से निधीला बोलवते तर आज तिला वेळ. पण बघितली, चुकलं आमचं. हाय, कसे आहात सगळे? शुभ सकाळ. Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला, बाप्पाला रोज जास्वंदीची फुलं मिळतात आणि घरचं फुल वाहण्यातलं समाधान काय वेगळंच. आपण विकत आणतोच, मी पुडी लावलीच आहे फुलांची, पण बाप्पासाठी 10 दिवस ही फुलं मिळाली की होणारा आनंद काय वेगळाच असतो ना. चला, आता पूजा आवरते आणि बाकीची सगळी कामं आहेत, कारण आज भांडी, केर, फरशी सगळं करायचं आहे, कारण आज शर्मिला नाही आहे ना. तर पटापट बाप्पांची पूजा करायची. आणि अहोंना म्हटलं आहे माझ्यासोबत मार्केटमध्ये चला, कारण जरा गौरीसाठी पण काय काय आणायचं आहे ना. तर वेळ कमी आहे आणि कामं भरपूर आहेत. ती जरी आवरलं ना तरी घाई होते. आज gouri आणायचे आहेत आणि मुहूर्त आहे दुपारी 2चा आणि सकाळचं होतं. मला माहीत नव्हतं सकाळचं, आणि नेमकी आज शर्मिला पण नाही आली. सगळं सकाळचं आवरलं, स्वयंपाक केला, बाजारात गेले, काय काय साहित्य घेऊन आले सगळं गौरीचं, ते फुलं, गजरा, वेणी, हळकुंड, ती पालवी, कारण ते काहीच नव्हतं. काल रात्री जायचं होतं तर पाहुणे आले अचानक म्हणून ते राहिलं. तर अशी धावपळ झाली ना, दमले मी कशी तरी. आता साडी गुंडाळी, तुम्ही म्हणाली नेहमीच अशी बोलते, काय करू, घाईच होते. आणि आता gouri बसवायला आकाशच्या मित्राची मिसेस येणार आहे, तिची वाट बघते, कोणतरी मदतीला हवं. आणि आता तसं संडे आहे, अहो आहेत घरात, पण लेडीज पाहिजे ना कोणीतरी. चला, तयारी करते आता बाकीची. अंजू आलीच तोपर्यंत gouri बसवायला वेळेत आली बाई.
तुम्ही पसरवा.
नाही, मी धरते, तू व्यवस्थित पसरवते, तू करते.
हा पदर आला माझा. थांबा.
तर उभं करा.
हा, थांबा, एकदम
याला इथे पिन लावायला पाहिजे का? नाही बाई, जिने दागिने पाठवले तिची ओळख करून देते.
हा. हा, घ्या व्यवस्थित उभं करा. हा, आपल्याला किती हाईट हवी ते सांगा हाईट मला.
सकाळचा एक मुहूर्त होता आणि दुपारचा 2 ते 3:30 या वेळात gouri घरात घ्यायचे. तर 2 वाजता ही आली आणि म्हटलं आधी आपण ना साडी वगैरे नेसून तयार ठेवूया, म्हणजे अगदी बरोबर मुहूर्तावर जरी 2:30 2:45ला जरी gouri आत आणल्या ना तरी पटकन सगळं होऊन जाईल. तर कारण अजून बाकीची पण मंडळी यायची आहेत म्हणून त्यांची वाट बघत बसलो आहे. आणि आज अहोंची मित्रमंडळी पण येऊन गेली आत्ताच सगळी. आणि गौरीचं काय माहिती आहे का, gouri बसवायला पूर्वी कसं असायचं, सासूबाई आणि अहोंच्या मामी त्या दरवेळेला यायच्या. पण आता काय झालं आहे, जो तो आपापल्या व्यापात आहे. हे शहरातलं जीवन तुम्हाला माहिती आहे कसं धावपळीचं असतं.
साडी नेसवायची. ते नेसवून पटपट बाप्पांनी केला.
जॉब करणाऱ्या असतील तर आणखीनच प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मी ते समजू शकते आणि बाप्पा काही ना काहीतरी सोय करतोच, होतं सगळं ॲडजस्ट.
आपल्यावरून आपण दुसऱ्यांचे प्रॉब्लेम समजून घेतले ना तर सगळं सोपं होऊन जातं.
ओ फॉर्मल गोपी भाई.
अरे भाई, कौन सा मीटिंग? किधर है मीटिंग? काय मीटिंग? अच्छा.
कितने टाइम से निधीला बोलवते तर आज तिला वेळ मिळाला बघ. त्या निमित्ताने आली ना, गौरीच्या निमित्ताने.
खरंच.
नवरी
एवढं बस.
खुला रख, खुला रख.
खालती हा पदर खालती घ्यायचंय की
चला, आता गौराईला आत घ्यायची आहे, तिचं आगमन होणार आहे आणि पूजा तिची करून, तिला ओवाळून, तिला तिच्या पावलांचे ठसे उमटवत, तिच्या शुभ पावलांनी ती घरात समृद्धी, धनधान्य, सगळं आरोग्य घेऊन येणार आहे. असं एक गोष्ट असते. आणि गौरीचं कसं असतं माहिती आहे, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. कोकणातली वेगळी, देशावरची वेगळी, विदर्भातल्या वेगळ्या, आपापल्या परीने प्रत्येकजण हा सण साजरा करत असतो. खरं तर निसर्गाने दिलेल्या गोष्टींचा उपभोग घेण्याचा उत्सव आहे, त्याला विशिष्ट असा नियम नाही. जवळपास प्रत्येक घराची गौरी पूजनाची पद्धत वेगळी. कुठे एक गौरी येते, कुठे दोन बसवतात. कोकणातली पद्धत वेगळी, पश्चिम महाराष्ट्रातली वेगळी, काही ठिकाणी खड्यांच्या गौरी असतात.
पुढे पुढे टाका अंजू, गॅप डिस्टन्स ठेव. नाही तर तू मोजक्या जणी असतात. कॅनडावरून आलाय, कॅनडावरून.
किंवा अजून तुम्ही तिघी व्हा.
ओ, बबडू.
आकाश, आकाश.
इथं गौराताई, हा आमचा हॉल आहे आणि हे आमचं मंदिर आहे, है ना? होय गौरी. बस, बस. चला, आता आपण गौरीला आपलं स्वयंपाकघर दाखवूया.
चला बस.
चला या गं.
पायाचे ठेचा नको ना आता?
नाही नाही, आता नाही, आता नाही.
या, फक्त फिरूया. हे आहे आमचं स्वयंपाकघर, तुझं माहेर. आता इथे 2 दिवस शांत सुखाने राहा. चला, मागे या आता.
पुढे आम्ही पाठी.
चला. ये गोपी आहे. हा.
आलो आलो.
कसं आहे घर बघायचं. इथे मस्त हवा येते. इथे बसून तू छान असं नजारा बघू शकते, दृश्य बघू शकते बघ. हा हा हा. गौराई आल्यावर तिला सगळं घर दाखवायचं असतं. घर दाखवलं. आता आता तिला छान सजवायची. अजून बाकीचे दागिने वगैरे घालून झालेत, पण तिला वेणी, गजरा, तिच्यासमोर आरास करायची.
New guest.
Sachin.
Sachin Dexter AKA what is up, what is up?
ह्याच्यावर गजरा घेऊया.
मुळातच गौराई इतकी सुंदर असते ना की तिला थोडंसं जरी आपण काही केला शृंगार तरी ती खुलून दिसते. किती जरी केलं तिच्यासाठी तरी मन भरत नाही असं आहे. आणि ती करायला एक वेगळी मजा येते, म्हणजे तिच्यासोबत तिला नटवायचं, तिला सजवायचं.
हे बघा, ही गौरी बघा, ही गौरी बघा आमची, ही गौरी बघा.
सेफ्टी पिन तुला गुच्छा दिलता ना मी.
उद्या या, हळदी कुंकू आहे उद्या संध्याकाळी.
नक्की नक्की.
हा.
मी डायरेक्ट
मी येतो घ्यायला नाही तर.
खरं तर गौरी म्हणजे माहेरवाशीण, त्यामुळे 2 दिवस माहेरपणाला येणाऱ्या या लेकीचे लाड प्रथेनुसार, परंपरेनुसार, सुबत्तेनुसार, आपल्या परिसरातील संपन्नतेनुसार केले जातात ना. लेकीच्या लाडाकोडासाठी अवघं कुटुंब एकटवतं. ताटातल्या पदार्थाची संख्या 16 असो, 5 असो, लेक येण्याच्या आनंदात ते मनापासून केले जातात. खरं तर देवतांच्या पूजनात आपल्या माणसाच्या जगण्याचं प्रतिबिंबच दिसतं आणि हे प्रतिबिंबाचं तरंग असेच उमटत राहू देत. आणि प्रतिबिंब उमटण्यासाठी माणसाच्या जगण्यातली जी तरलता अबाधित राहू देत. सोन पावलांनी येणाऱ्या माहेरवाशिणीकडे आज इतकंच मागणं मागूया.
हे बघ.
ही गौरी, ही छोटी गौरी, तिकडे
You have to just watch and learn. You have to just watch and learn. What?
ये देखो, जय जय करो, जय जय करो, जय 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 जय.
जय जय करो, जय जय करो.
घेतलं घेतलं घेतलं.
जय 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 जय. तिकडे बघ,
इधर इधर देखो, जय जय करो.
हा, हे फुल घे, हे घे, हे घे, हातात घे. आज घर भरल्यासारखं वाटतंय.
अरे कोई बात नहीं यार.
गौरी आणायला इतकी लोकं प्रथमच आमच्या घरी होती. नाही, विशेष म्हणजे आज संडे असल्यामुळे सगळे येऊ शकले ना.
आजा डेकी, इनके बाद तेरा,
हे दोघं भाऊ भाऊ आकाशचे मित्र आहेत, लहानपणापासून एकत्र वाढलेले, खेळलेले आणि माझ्या मुलासारखेच आहेत हे सगळे.
इनके बाद तू. हा हा, काढतो. हे सगळ्यांचं होऊन जाते, मग तुमचा फोटो सेशन करतो.
सगळ्यांमध्ये छान बॉन्ड राहू देत, असेच एकमेकांना सांभाळून सगळ्यांनी राहावं हीच इच्छा.
सगळ्यांचं होऊन जाते, मग तुमचा करतो फोटो सेशन. तुला गरम होतं तर आतमध्ये बसा.
हा त्याचा मित्र कॅनडावरून आलाय. दोघांचंही नवीनच लग्न झालंय. कधीच त्यांना मी बोलवत होते, पण आज योग आला त्यानिमित्ताने. ही सगळे मित्रमंडळी, हा फुटबॉल मित्र असं म्हणू शकतो आपण. खरं तर सगळे आम्हाला म्हणतात, तुम्ही 10 दिवस गणपती ठेवता, आम्ही तिघंही जॉब करतो, पण कसं आहे माहिती आहे का, हे 10 दिवस कधी निघून जातात ना कळतच नाही. इतकी लोकं येतात, मित्र, नातेवाईक, म्हणजे घरामध्ये नुसतं आनंदी आनंद, घर नुसतं भरलेलं असतं, खूप छान वाटतं. असं वाटतं 10 दिवस पटकन संपले. आम्हाला असं वाटतं आता पट्टा घेऊनच उभा आहे आकाश, खा नाही तर घरी नाही जायचं.
थट्टा मस्करी, कारण हे सण आहेत ना, याच्यामुळेच तर आपण एकत्र येतो. मग ही बघा आमची गौराई तयार झालेली आहे, पण अजून तिच्या पुढचं डेकोरेशन करायचं आहे. शुभ मुहूर्तावर घरात आली आहे, आता बाकीची तयारी करायची आहे. ती आता आम्ही सावकाश सगळे मिळून करतो. हे आम्हाला मदत करणारी मंडळी इकडे बसलेली आहेत. आज माझ्या गौरीला घ्यायला खूप सगळेजण आलेले आहेत. एरवी मी आकाश तिघच असतो आम्ही. हां, अंजू असते.
आणि अंजू.
हां, गेल्या वर्षी अंजूला मी बोलवलं नव्हतं, बाळ लहान आहे म्हणून ग. ती आणखीन एक मैत्रीण आहे शीतल म्हणून, आमच्याच वरती राहते. ती दरवर्षी येते, पण यावर्षी तिचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून ती येऊ शकली नाही.
ये शैतान क्या है?
हां, अरे कुछ नाही. हा, अभि कोणी बघितले, तुम्ही बघितली नाही बघितली पत्रिका? नाही बघितली तर नाही बघितली. आता आम्ही पण बघितली, चुकलं आमचं.
लिक्विड डाइट के लिए
यशला अजून काय बरं नाही वाटत आहे काय? खात नाहीयेस काय?
नहीं, अपेंडिक्स का प्रॉब्लम लग रहा है.
फुटने से पहले इसका इलाज करना है. गौरी बसून सगळी मंडळी निघून गेली. आता गौरीसाठी नैवेद्य स्वयंपाक करायचा आहे. आरास करून झाली. आज आमच्याकडे गौरीला भाजी भाकरीचा, शेपूची भाजी आणि भाकरी याचा नैवेद्य असतो आणि उद्या पुरणपोळीचा. जे शेतात पिकतं, जे असतं त्या त्या पद्धतीप्रमाणे चालतं. स्वयंपाक होतोयच तोपर्यंत आकाशचे दुसरे मित्र आले. आता मी दमले होते, ह्यांना म्हटलं तुम्ही लोकांनी स्वतःच एक प्लेट वगैरे सगळं भरा. मग आता अहो आणि आकाश किचनमध्ये आले, त्यांनी सगळं त्या मित्रांना वगैरे दिलं. मी जरा थोडा वेळ रेस्ट केली, कारण सकाळपासून पाय दुखायला लागले नाचून नाचून. आता गौरीच्या पुढे सगळं नैवेद्याचं मांडायचं होतं, तिचं सगळं खाऊ काय म्हणतात ना, फराळ वगैरे करतात. गावाला तर खूप मोठं मोठं असं फराळ ठेवतात, इथे जागा नाही ना. आता सगळे मित्र पण यांचे आशीर्वाद घेऊन गप्पा वगैरे करून निघाले. मोस्टली मी सगळ्यांना ओळखते, पण अहो कधी नसतात. आज बऱ्याच दिवसांनी अहो आणि त्या सगळ्या मित्रांची भेट झाली. कारण आपण काय असतो, आई असतात त्या घरी असतात ना, मित्रांसाठी जेवण बनवा, नाश्ता करा.
बाय.
पुरुष मंडळी नसतात सगळ्यांची, त्याच्यामुळे त्यांची ओळख करून दिली आकाशने. ते सगळे गेले. आता गौरीला भाजी भाकरीचा पहिल्यांदा नैवेद्य दाखवते आणि मग मस्तपैकी आता जेवायचं. ही बघा आमची छोटीशी आरास, छोट्याशा जागेतलं छोटीशी मांडणी. आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. कशी वाटली आमची गौराई कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.